नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली मालण आपल्या बंधवाला ovi गाते. बंधूचं कौतुक ती ओवीतून करते. ती म्हणते की माझा बंधू हा देखणा आणि त्याचं नटणं ते कसं, त्याला मुलगा व्हावा अशी तिची मनापासून असलेली इच्छा ती आपल्या सईला बोलून दाखवते. आणि भाऊ बहिणीचं नातं हे किती अनमोल आणि पवित्र आहे ते ती दाखवून देते. बहीण भावंडाची जोडी बसली गवावरी, राघू मारी तो भरारीन मैना झाली या बावरी. बारीक माझा गडा वाऱ्यान हा ऐकू गेला, माझ्या ग बंधून घोडा मैदानी उभा केला. वाटच्या वाट सरान बस खाली देते पाणी, सावळ तुझ रूपन माझ्या ताईत बंधुवानी. जोंधड्याचा गाडा आला माळाने गुंगत, काय बघता बायानो माझ्या बंधूची हिम्मत. चल सये जाऊ पिंपळाला पार बांधू, माझ्या बंधुजीला हावशाला पुत्र मागू. धावून धरीतेन तुझ्या पडावाचा दोल, माझ्या बंधुरायन तांडेला मशी तू बोल. नाही केली आशा शेजीच्या ग बंधवाची, अवचित आली स्वारीन बंधू माझ्या यादवाची. काय सांगू सये माझ्या बंधूचं नटन, अंगी दोरव्याची बंडीन वर चांदीची बटण. शिंप्या सौदागरा सोड दिंडाच्या तू गाठी, बंधू भेटे बाजारात धरीते म्या मनगटी.
शिंप्या सौदागरा सोड दिंडाची सयली. माझा बंधुराया बघ बाजारी बोहिली. बंधूला झाला पुत्रन आली साखर माझ्या गावा. आगाशी दिवा लावन रामचंदर नाव ठेवा. सुख सांगताना दुःख ठेवील झाकुनी. आनंदल मनन माझ्या बंधूला देखुनी. बहीण भावंडाचा कशाला ग राग रोस. जाई मोगऱ्याचा दोहीचा हा एक वास.